दिनांक 26/6/2024 रोजी राजापूर तालुक्यातील मौजे कुवेशी येथे हर्षद हरेश्वर मांजरेकर यांनी आंबा कलम बागेच्या कंपाऊंडला लावलेल्या तारेत वन्यप्राणी काळा बिबट्याच म्हणजे ब्लॅक पॅन्थर अडकल्याची माहिती पद्मनाथ उर्फ पिंट्या कोठारकर यांनी परिमंडळ वन अधिकारी राजापूर यांना सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी दिली. सदरची घटना परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी यांना कळवून त्यांच्या समवेत वनपाल राजापूर, वनरक्षक राजापूर व रेस्क्यू टीमसह घटनास्थळी जाऊन कुंपणाच्या तारेच्या फासकीत अडकलेल्या काळ्या बिबट्याला पिंजऱ्यात घेऊन कुंपणाच्या तारेतून मुक्त करण्यात आले. सदरची कार्यवाही वनविभागातील अधिकारी यांच्या अनुभवाच्या मदतीने 15 मिनिटात त्यास पिंजऱ्यात घेण्यास यशस्वी झाले. त्यानंतर सदर बिबट्यास पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राजक्ता बर्गे, प्रभाकर केंद्रे राजापूर यांच्याकडून बिबट्याची तपासणी करून सुस्थितीत असल्याची खात्री केली. सदर हा काळा बिबट्या म्हणजे ब्लॅक पॅन्थर नर जातीचा असून त्याचं वय सुमारे 5 ते 6 वर्षे आहे. त्यानंतर विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण गिरिजा देसाई व सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल रत्नागिरी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बिबट्यास त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. सदर कामगिरी विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वनरक्षक वैभव बोराटे, रत्नागिरी चिपळूण यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल प्रकाश सुतार, मानद वन्यजीवन रक्षक निलेश बापट, वनपाल राजापूर जयराम बावदाणे, वनपाल पाली नानू गावडे, वनरक्षक राजापूर विक्रम कुंभार, वनरक्षक रत्नागिरी प्रभू साबणे व रेस्क्यू टीमचे दीपक चव्हाण, विजय म्हादे, दीपक म्हादे, अनिकेत मोरे, महेश धोत्रे, नितेश गुरव, संतोष चव्हाण, निलेश म्हादे यांनी पार पडली. अशा प्रकारच्या घटना घडल्यास किंवा वन्यप्राणी अडचणीत सापडल्यास वन विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1926 किंवा 9421741335 या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन वन विभागाच्या वतीनं गिरिजा देसाई, विभागीय वन अधिकारी रत्नागिरी यांनी केलेलं आहे.